नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय अर्थात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संदर्भामध्ये. प्रशांत ठाकूरांनी डायरेक्ट इशारा दिला, जर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटील यांचं नाव नाही दिलं तर मी राजीनामा देईल, अशी भूमिका जी आहे प्रशांत ठाकूर व्यक्त करताना दिसून येत आहे. याआधी सुद्धा खारघरच्या टोल नाक्यावरून प्रशांत ठाकूरांनी राजीनामा दिला होता. त्यावेळेला ते काँग्रेसचे आमदार होते, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते. त्यावेळी टोल नाक्याच्या मुद्द्यावर त्यांनी त्यावेळी निवडणूक गाजली, जिंकून सुद्धा आले. आता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी भूमिका जी आहे प्रशांत ठाकूर आणि महेश बालदीने अनेक दिवसांपासून आंदोलन आहे ते करताना दिसून येते. आता भाजपचं सरकार आहे केंद्र आणि राज्यामध्ये, त्यांनी एक प्रस्ताव जे राज्य सरकारने पाठवला आहे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव द्यावं, मात्र केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून या संदर्भात काही नोटिफिकेशन आलेलं नाही आहेत. जे भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे बाळूमामा यांनी सुद्धा गेल्या आठवड्यामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांच्याही सभेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आता शेतकरी कामगार पक्ष एकेकाळी जे आहे ठाकरे गटासोबत होता, म्हणजे आजही आहे. बाळासाहेब ठाकरेंना नाव द्यावं या संदर्भामध्ये त्यावेळी चर्चा झाली, त्यावेळेला आता त्यावेळेला बोलले होते की त्यांच्यासोबत आता मग शेतकरी कामगार पक्षाला असेल किंवा ठाकरे गटाला पुन्हा एकदा दिबा पाटलांची आठवण आली की काय, असा महत्वाचा मुद्दा आहे. मूळ मुद्दा असा आहे की आपल्याला या निवडणुकीच्या निमित्ताने की मूळ असं आपल्याला सांगतं की आता हे दोन मित्र पक्ष जे आहेत ते या निवडणुकीच्या निमित्ताने आता महानगरपालिका निवडणुका येत आहेत, त्या निवडणुकीच्या निमित्ताने जे आहेत पुन्हा एकदा दिबा पाटलांची आठवण जी आहे ती ठाकरे गटाला आणि शेतकरी कामगार पक्षाला झाली का? त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेवर विमानतळाला नाव द्यावं, त्यावेळेला शेतकरी कामगार पक्ष ठाकरे गट सोबत होता. आता मग अशा वेळेला ठाकरे गट आणि जे आहे ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्र येताना दिसून येत, पुन्हा त्यांना दिबा पाटलांची आठवण झालेली आहे. आता प्रशांत ठाकूर खरोखर राजीनामा देणार आहेत का, आणि मग ते त्यांना राजीनामा देण्याची वेळ येणार आहे का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये खूप काही राजकारण दडलेलं आहे. तीस ऑक्टोबरला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करायचं ठरवलेलं दिसून येते, कारण आता निवडणुका येत आहेत. निवडणुका येत असल्यामुळे या दिबा पाटलांचं राजकारण, आगरी समाजाचं राजकारण या सगळ्या अवतीभोवती हे फिरत राहणार आहे. त्यामुळे भाजप आता प्रशांत ठाकूरांना कितपत नावापुरतं विचार करते का, त्यांच्या मताला सहमती होते का, प्रशांत ठाकूरांची काही भूमिका असणार आहे का, भाजप त्यांच्या बाजूने विचार करणार आहे का, हे सगळे मुद्दे सगळे प्रश्न उपस्थित झालेले आहे. त्यामुळे प्रशांत ठाकूरांनी सांगितलं मी राजीनामा देणार, दिबा पाटलांचं नाव असेल, जर नाव नसेल तर मी राजीनामा देणार, असं प्रशांत ठाकूर म्हणताय. नेमकी प्रशांत ठाकूर आणि काय म्हटलंय हे सुद्धा आपण ऐकूया विकासनामाच्या माध्यमाच्या प्लॅटफॉर्मवर. धन्यवाद.
नाही, असं आहे की दिबा पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दिबा पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मीच बोललोय ते शब्द मी पूर्ण करून दाखवेन.